नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वातीस किचन मध्ये. आज मी बनवते महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्याची खीर.
ओके नाही?
हो की नाही की नो?
ओके ओके,
ओके. <laughs> चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला.
चला तर बघा, इथे मी भिजवलेले साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, साजूक तूप आणि काही ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू, बदाम आणि पिस्ता. चला आता आपण बनवूया खीर. कढई गरम झाली आहे. आता मी कढईमध्ये 2 चमच साजूक तूप टाकते. बघा, 2 चमच साजूक तूप टाकले. तूप छान गरम होऊ देऊया आपण. तर हा छोटा चम्मच आहे, तुम्ही जर मोठा चम्मच घेतला ना तर एकच चम्मच टाका घी, काय सॉरी साजूक तूप. तर आता बघा तूप छान गरम झालंय. आता आपण त्याच्यात टाकूया ड्रायफ्रुट्स आणि हे ड्रायफ्रुट्स आपण छान तळून घेऊया ह्या साजूक तुपामध्ये. तर बघा ड्रायफ्रूट छान आता भाजलेत आणि त्याला हलकासा सोनेरी कलर आलाय. सोनेरी रंग आला की आपण लगेच याच्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा टाकूया आणि छान हो सॉरी हलकासा आपण थोडस 1-2 मिनिटं फ्राय करून घेऊया याच्यामध्ये, म्हणजे त्याला ना एकदम छान स्वाद लागतो ना तुपाचा.
हो, खूप छान स्मेल येते
हा अगदी एकदा 5-7 सेकंद मी बघा छान फुलला. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे दूध.
तूप. आणि ही रेसिपी फक्त 5 मिनिटाचीच आहे, लगेच बनते.
हो हो लगेच बनते. आता मी याच्यामध्ये दूध घातलं. आता आपण लगेच याच्यामध्ये टाकायची आहे साखर.
तर तुम्हाला उद्या बनवायची ना खीर किंवा काही पण गोड, नक्की ही रेसिपी बनवा, महाशिवरात्री स्पेशल, लगेच बनते सुद्धा.
हो हे बघा मी 4 चम्मच टाकलेले आहे साखर. तुम्ही तुमच्या हिशोबात टाका, तुम्हाला किती गोड लागतं त्याच्यावरती. आणि आता आपण छान शिजवून घेऊया. आणि ही खीर बनवायला अगदी 5-7 मिनिटच लागतात. आणि ह्या महाशिवरात्रीला नक्की बनवा साबुदाण्याची खीर, खूप छान लागते.
आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी.
आणि नक्की कमेंट करा आणि रेसिपी पण पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा मेन, आणि व्हिडिओला मेन लाईक करत जा. <laughs>
किती वेळ शिजवायचं आता ह्याला?
ह्याला आता 5 मिनिटं शिजूया.
ओके.
मध्ये आधी हलवून घ्यायची आणि अर्धी शिजत आली ना खीर, त्याच्यामध्ये आता आपण टाकूया वेलची पूड. जर तुम्हाला केसर टाकायचं असलं तर केसर पण तुम्ही टाकू शकता. तर हे बघा आपली खीर बनवून तयार आहे. हे बघा किती छान बनली आहे.
हो,
आणि थोडीशी अशी घट्टच करा, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशीच बनवायची. बघा खूप छान झालेले आहे.
खूप छान. तर चला आता प्लेटिंग करूया. चला सर्व करूया.
चला सर्व करूया. आणि किती भारी दिसतंय बघा खीर.
खूपच टेस्टी.
जर तुम्हाला असं तिखट साबुदाण्याची खिचडी खाऊन कसं होतं, ऍसिडिटी होते ना, मग तुम्ही असं गोड बनवून खाऊ शकता खीर.
आणि येस,
ड्रायफ्रूट टाकूया आपले सजावटसाठी.
थोडेसे मस्त ड्राय फ्रुट्स.
हा, आणि हलकस आपण केसर याला फक्त आपण डेकोरेशनसाठी याच्यावर टाकूया.
Wow,
वा, <laughs> काय मस्त दिसते खीर.
oh my god, छान दिसतंय.
तर साबुदाण्याची खीर बनवून तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मेन चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय,
आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा,
आणि आपण असंच भेटत राहूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
नाही नाही, थांबा, 2 मिनिटं थांबा. तर गाईज, तुम्हाला आहे ना ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू किंवा तिळाचे लाडू किंवा पोहे चकली, भाजणी चकली, पोहे चिवडा किंवा कुठल्या पण प्रकारचा चिवडा जर तुम्हाला हवा असेल ना तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि बघा, हे आमचे आहेत मेथीचे लाडू जे कस्टमरनी ऑर्डर केलेले आहेत आणि आम्ही रेडी पण केलेले आहेत ते. आणि जर तुम्हाला पण असे छान छान ऑर्डर द्यायची असेल ना लाडूची तर नक्की आम्हाला ऑर्डर द्या. तुला काय बोलायचं आहे?
आणि हो, आम्ही आता लवकरच घाटी मसाला, मालवणी मसाला आणि कोकणी मसाला असा आम्ही लॉन्च करणार आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
हो. आणि घाटी मसाला असणार आहे स्पेशली आमच्याकडे, एकदम महाराष्ट्रीयन घाटी मसाला आणि कोकणी मालवणी मसाला.
महाराष्ट्रीयन घाटी मसाला. हा, असे 3 प्रकारचे आपल्याकडे मसाले भेटतील आणि सगळ्यात स्पेशालिटी म्हणजे आमची घाटी मसाल्याची आहे.
आणि हे बघा किती छान आहे. हो.
एकदम छान बनवतो आम्ही घाटी मसाला.
हा, तर नक्की आम्हाला ऑर्डर द्या आणि आमच्या छोट्याशा बिझनेसला सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
चला बाय.